नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सक्षम सोलर पॅनल झटका मशीन याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण सक्षम सोलर पॅनलच का, तर हे आपल्या पिकाचं रक्षण करणार आहे मित्रांनो 24 तास. तर आपल्या वॉल कंपाऊंड फेन्सिंगला हे सक्षम पॅनल झटका मशीन एकदाचं लावून घ्यायचं आहे आणि निश्चिंत व्हायचं आहे. आणि आपल्या पिकाचं रोई, डुक्कर, नीलगाय, सांबार, चित्तर, हरिण यासारख्या रानटी प्राण्यापासून आपल्या पिकाचं रक्षण करायचं आहे. मित्रांनो, त्यासोबत आपण ही टाटा पॉवरची सोलर पॅनल प्लेट आपण यासोबत घेतोय. काही नामांकित कंपन्यांची सुद्धा सोलर प्लेट आपण सुद्धा घ्यावं, कारण ही प्लेट काही नामांकितच कंपन्या बनवत असतात. मार्केटमध्ये भरपूर साऱ्या कंपन्या सोलर प्लेट बनवते, परंतु मला तरी असं वाटतं आहे की नामांकित कंपनीची सोलर प्लेट सोबत असायला पाहिजे. मित्रांनो, ही 30 वॅट, 40 वॅट, 50 वॅट यामध्ये अवेलेबल आहे. मित्रांनो, आपण ही टाटा पॉवरची 40 वॅटची सोलर पॅनल मशीन पॅनल या मशीनसोबत देणार आहे. तर मशीनची क्षमता मित्रांनो 15 एकर, 25 एकर आणि 50 एकर याप्रमाणे या मशीन्स आपल्याकडे अवेलेबल आहे. मित्रांनो, हे ॲटो मोडवर चालणार आहे, याला इलेक्ट्रिकची गरज पडणार नाही. हे सूर्यप्रकाशावर चार्ज होणार आहे आणि एक वर्षाची मित्रांनो, एक वर्षाची पॅनलची आणि मशीनची वॉरंटी असणार आहे. सोलर चार्जर कंट्रोलर पण सोबत असणार आहे मित्रांनो. 12 बाय 14ची बॅटरीसोबत असणार आहे. सायरनची सुविधा आहे. ॲटो मोडवर हे इंडिकेशन करणार आहे मित्रांनो. मशीनसोबत येणारे साहित्य: एक पॅनल, एक मशीन, एक सायरन आणि चार्जरसुद्धा सोबत असणार आहे. मित्रांनो, हे ISO certified झटका मशीन आहे. सर्वात स्वस्त, टिकाऊ, मजबूत आणि जबरदस्त अशी हे झटका मशीन आहे. ज्याही शेतकऱ्यांना ही झटका मशीन पाहिजे आहे त्यांनी सक्षम सोलर पॅनल झटका मशीन स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मागून घ्यायची आहे. आपल्या पिकाचा रक्षक हे खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण जंगलतोडीमुळे आपल्या शेतावर वन्य प्राण्यांचे खूप धुडगूस चालू आहे. तर त्यांना थोपवून लावण्यासाठी हे सोलर पॅनल झटका मशीन एक खूप जबरदस्त असं आपल्यासाठी ऑप्शन असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अशा प्रकारचे वन्य प्राणी आपल्या पिकांचे नुकसान करून शेतकऱ्याला आर्थिक संकटाकडे नेण्याचं कार्य करते. मित्रांनो, अशा रानटी प्राण्यापासून वाचविण्यासाठी सक्षम सोलर पॅनल झटका मशीन हे तुम्ही तुमच्या शेताच्या भोवती 3 पदरी 4 पदरीमध्ये लावून संरक्षण करू शकता आणि खूप असं आर्थिक नुकसानीपासून आपण वाचू शकता. मित्रांनो, आपल्याकडे अशा प्रकारच्या सक्षम पॅनल सोलर झटका मशीन अवेलेबल आहेत.